कर्मचाऱ्यांची नियमानुसार तीन वर्षात बदली होत असली तरी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात चार कर्मचारी मात्र एकाच विभागात पंधरा वर्षांपासून ठिय्या मांडून बसलेत. राज्य सरकारचे हे चारही घरजावई महसूल विभाग सोडायला तयार नाहीत. त्यांची कुठेही बदली झाली तरी ते पुन्हा पंधरवड्यात याच विभागात येत आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात सवा सर्वाधिक मलईदार विभाग म्हणून ओळख असलेल्या महसूल विभागात या चार घरजावयांकडून नागरिकांची पिळवणूक होत असल्यानं त्यांच्या विरोधात संतापाची लाट उसळली. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल विभागातून जिल्ह्यातील सहा तालुक्यांमध्ये शेतजमीन बिगरशेती करण्याचं काम केलं जातं. जमिनीचे तंटेही येथेच सोडवले जातात. जिल्हाभरात सुरू असलेल्या गौण खनिजावर नियंत्रण ठेवलं जातं. त्यामुळे हा विभाग सर्वाधिक मलाईचा विभाग म्हणून ओळखला जातो. परिणामी या विभागात येण्यासाठी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून जोरदार फिल्डिंग लावली जाते. याच विभागात काम करणारे कारकून आणि अव्वल कारकून दर्जाचे चार कर्मचारी मात्र याच विभागात गेल्या पंधरा वर्षांपासून मुक्काम ठोकून आहेत. नियमानुसार एका विभागात कर्मचाऱ्याला तीन वर्षापेक्षा जास्त काळ राहता येत नाही. मात्र या कर्मचाऱ्यांनी पंधरा वर्ष उलटल्यानंतरही हा विभाग सोडला नाही. या कर्मचाऱ्यांकडून गरजू नागरिकांची मोठ्या प्रमाणावर पिळवणूक होत असल्याचा आरोप आरपीआयचे जिल्हाध्यक्ष रवींद्र चंदने यांनी केलाय. सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या या कर्मचाऱ्यांना महसूल विभागातून तातडीनं बाहेर काढा, अशी मागणीही त्यांनी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्याकडे केली आहे.